हर्डल्स हे मला पार करावे लागतील. मी एक साधा मेंढपाळाचा मुलगा आहे आणि 400-450 जात समूहांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा आवाज बनण्याचा प्रयत्न करतोय. यामधून माझं कुठलंही पॉलिटिकल इंटेन्शन नाही किंवा मी कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही सत्तेतल्या मंत्र्यांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या प्रभावाखाली येऊन काम करणारा मी कार्यकर्ता नाही. मी डायरेक्ट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या रिझर्वेशन संदर्भात भूमिका घेणारा कार्यकर्ता आहे.
बरं, पण तुम्ही जसं आता म्हणालात की तुम्हाला ट्रॅपमध्ये अडकवलं जातंय, कोण हे ट्रॅप आखत असावं आणि नेमकं या ट्रॅप अडकवण्यामागचा हेतू काय असावा?
हे बघा, कॉल रेकॉर्ड येतात, शेकडो कॉल रेकॉर्ड येतात. मला 2 कॉल बंद ठेवावे लागलेले आहेत. आता माझे कॉल बंद आहेत म्हणून माझ्या मंडळीचे कॉल, मिसेसच्या फोनवर कॉल येतात. रात्री 12-1 वाजता कॉल येतात. पहिल्यांदा ते जय मल्हार म्हणतात किंवा जय अहिल्या म्हणतात किंवा जय OBC म्हणतात. पहिल्यांदा ते गोड गोड बोलतात आणि परत आता फोन कुणाचा उचलायचा का नाही उचलायचा हा प्रश्न निर्माण झालाय आणि आम्ही फोन बंद करून ठेवलेले आहेत.
बरं, पण मग याबाबत तुम्ही फोन जर बंद करून ठेवले तर तुमच्या समाजातले अनेक लोक असतील ना तुम्हाला संपर्क करणार?
हो, मी फेसबुकद्वारे संवाद साधतोय, माझ्या सोशल मीडियाद्वारे मी लोकांशी संवाद साधतोय.
बरं, काही आरक्षणाच्या बाबतचे प्रश्न आहेत. काल खासदार सुप्रिया सुळे यांनी एक विधान केलं होतं आणि त्या विधानाबाबतून अनेक चर्चा ज्या आहेत त्या देखील समोर आल्या आहेत. या विधानाकडे तुम्ही कसं बघताय?
उत्कृष्ट संसदपटू सुप्रिया सुळे, उत्कृष्ट संसदपटू, त्यांना का पुरस्कार दिला गेला याचं हे कारण कळतंय. एवढ्या अव्वल दर्जाची बुद्धिमत्ता सुप्रिया सुळेंना, जन्मजात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या शरदचंद्रजी पवारांची लेक, त्यांना काय कळणार हो सामाजिक दुजाभाव व्यवस्थेमध्ये काय असतो तो. गावगाड्यातल्या एखाद्या मातंग असेल किंवा नवबौद्ध तरुण असेल किंवा गावगाड्यामध्ये ढोर समाजाचा माणूस असेल किंवा गावगाड्यामध्ये वाजंत्र्याचं काम करणारा जो काही समाज असेल, त्या लोकांना शिक्षण घेत असताना, नोकरी कमवत असताना, अंगावरती चांगले कपडे, इस्त्रीचे कपडे घातल्यानंतर किंवा एखादा चांगला घराला चांगला रंग दिला आणि घरात एखादं टेबल खुर्ची आणून ठेवली तर त्याला कोणत्या सामाजिक दुजाभावाला सामोरं जावं लागतं हे जर सुप्रिया सुळेंना माहीत असतं तर मला वाटतं ह्या उत्कृष्ट संसदपटू असं निकृष्ट दर्जाचं बोलल्या नसते असं मला वाटतंय.
दुसऱ्या बाजूला बीडच्या सभेबाबत तुम्ही कसं बघताय? जाणार तिकडे का नाराजी तुमची दूर होण्यासाठी तुम्ही स्वतःहून कोणाला फोन करणार, कोणाचे तुम्ही फोन उचलणार, त्यांच्याशी काय बोलणार?
हे बघा, मी बीडमध्ये केजला मोठी सभा झालेली आहे, मोर्चा झालेला आहे. भोगलवाडीला किल्ले धारूर तालुक्यामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये मोठी लाखोंची सभा झालेली आहे. परत आमची वडगाव ढोकला सभा झालेली आहे. परत आमची शिरूर आणि गेवराईच्या बाउंड्रीवरती शृंगारवाडीला सभा झालेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामधलं मी वातावरण गावोगाव जाऊन मी ते वातावरण ओबीसीचं प्रचंड ओबीसीच्या भावनांना वाट करून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं अनेक कार्यक्रम आहेत, मी जातोय. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, आंदोलक आहे. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मला कुणाच्या पक्षाच्या अजेंड्यावर काम करायचं नाही. मी एक आंदोलक आहे आणि ओबीसीची भाषा बोलण्यासाठी मी धडपडतोय, प्रयत्न करतोय.
बरं, पण मग तुम्ही या संदर्भात कुठल्या नेत्यांशी संपर्क साधणार का?
कुठल्या संदर्भात?
तुमच्या नाराजी दूर होण्यासाठी?
नाही, माझी नाराजी नाहीये. मी स्वतःला, मी कुठल्या नेत्याबद्दल माझी नाराजी असायचं कारणच नाहीये. मला जे त्रास सहन होतोय त्याबद्दल मी लिहिलंय. मी कुठं कुठल्या नेत्याचं नाव घेतलेलं नाहीये.
तिकडे परभणीमध्ये तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी झाली आहे, कारण तुम्ही आंतरजातीय विवाहाच्या संदर्भात एक विधान केलं होतं, अशी तिथल्या ग्रामस्थांची किंवा तिथल्या स्थानिकांच्या विरोधात.
असे गुन्हे आता रोजच घडत, असे गुन्हे रोजच दाखल केले जात आहेत. त्यामुळे मी अशा कितीही गुन्हे दाखल झाले मी प्रतिवाद करेन. मी कायदा मानणारा माणूस आहे. त्यामुळे मला या गोष्टींचा जास्त मला हे बघा, ज्यावेळी आपण इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये ज्यावेळी संविधानाच्या बाजूने भूमिका घेतो त्यावेळी मी माझी संविधानिक बाजू तिथं तिथं मांडेन जाऊन.
दुसऱ्या बाजूला वडेट्टीवार असं म्हणतायत की 50 लाख लोकांची आता ओबीसी मध्ये घुसखोरी होणार आहे.
प्रत्येक तालुक्याला मराठवाडा मुक्ती दिनाच्या दिवशी यांनी सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार किंवा त्याच्यावरच्या अधिकाऱ्याला 1000 सर्टिफिकेट वाटपाचं टार्गेट दिलं आहे. त्यामुळं मग 1000 गुणिले आपले किती तालुके आहेत, 358 वगैरे, तर मग काय म्हणजे किती सर्टिफिकेट वाटले जाणार आहेत बघा. म्हणजे किती तालुके आहेत, त्या तालुक्याच्या तालुके गुणिले 1000 एवढी सर्टिफिकेट इश्यू केली जाणार आहेत, ते पण एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये. मग कोर्टात आम्ही गेलोय, कोर्टात हिअरिंग होईल, कधी निकाल येईल, तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाची ही झोपडी उद्ध्वस्त झालेली असेल.
तिकडे जालन्यात तुमचे ओबीसी सहकारी, ज्याला समाजाचे सहकारी तुमचे म्हणू शकता, वाघमारेंची गाडी जायली, त्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आला.
खरं तर आंदोलकाची गाडी जाळणं, मी या गोष्टीचा प्रथमतः निषेध व्यक्त करतो. नवनाथ आबा वाघमारेंना मी जेवढं ओळखतो त्यानुसार ते आक्रमकपणे भूमिका मांडतायत, जशास तसं बोलण्याचा प्रयत्न करतायत आणि हे काही समाजकंटकांना बघवलं नाही. मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. गाडी जाळल्यानं आमचं मॉरल डाऊन होईल किंवा आम्हाला कुठंतरी आम्ही कुठंतरी लढायचं थांबू, बोलायचं थांबू, असा कोणाचा गैरसमज असेल तर तसा गैरसमज आम्ही होऊ देणार नाही.
दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या भूमिका तुमच्या ज्या आहेत त्या संदर्भात गोपीचंद पडळकरांच्या संदर्भात पण तुम्ही एक पोस्ट टाकली, गोपीचंद हे एक अस्तित्व आहे म्हणून.
नाही, गोपीचंद पडळकर हा एक कार्यकर्ता आहे. गोपीचंद पडळकरांच्या शिवीच्या संदर्भात मी त्यांच्या शिवीचं समर्थन नाही करत, पण शिवीवरती गळा काढणाऱ्या नेत्यांना माझं सांगणं आहे, मनोज जरांगे ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये बोलत होता त्यावेळी मात्र तुम्ही कोणतीही भूमिका घेतली नाही आणि गोपीचंद पडळकर बोलल्यानंतर मात्र तुम्ही भूमिका घेतली. हा मला वाटते परत एकदा गोपीचंदच्या बाबतीत सामाजिक दुजाभावच आहे. जरांगेंनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांची आईमाई काढली, मुख्यमंत्र्यांच्या आम्ही आरक्षण मागतोय तुझी बायको मागत नाही, असं निकृष्ट आणि कमरेखालचं बोललं गेलं, त्यावेळी सुद्धा आत्ताचे जे काही ज्यांचा कंठ दाटून आलाय, गळा दाटून आलाय, ती माणसं त्यावेळी बोलली नाहीत. आणि मला वाटतंय जरांगेंचं वक्तव्य जसं मुख्यमंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री महोदय काय तिथं त्या त्या गोष्टीला एंटरटेन करत बसले नाही. त्यामुळे गोपीचंद पडळकरांच्या शिवीकडे पाहणाऱ्यांनी स्वतः आपण किती काचेच्या घरात राहतो आहोत याचं कधीतरी आत्मपरीक्षण करावं.
पण त्यांच्यावर अशी टीका होते की ती खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात म्हणून.
आणि टीका तर मग जरांगे काय करतात ते बघावं ना. जरांगींची टीका करण्याची पातळी कोणती आहे त्याच्यावरती त्यांनी व्यक्त व्हावं.
नाभिक समाजाच्या बाबतचा तुम्ही जो मुद्दा उचलला होता त्याबद्दल जे विधान केलं होतं त्याला आता विरोध होताना दिसतो.
नाही, विरोधाचा भाग नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो जातींना इथं न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की आता आम्हाला ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आहे. बेकायदा जो हैदराबाद गॅजेटद्वारे ज्यांना आरक्षण दिलं गेलंय तसं आरक्षण मग तसाच अर्थ लावला तर अनेक लोकांना ते मिळायला पाहिजे असं मला म्हणायचं होतं. पण माझी प्रायोरिटी ही आहे की ओबीसीमध्ये एकी वाढवणं, ओबीसी बांधवांना एकत्रित घेणं आणि ओबीसी मधलं आरक्षण वाचवणं ही माझी आत्ताची आज रोजीची प्रायोरिटी आहे. माझ्या ओबीसी आंदोलनाशिवाय मला कुठल्याही बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही.
माझ्या.